K N H News twenty-four.
श्रीरामपूरमध्ये उत्साहपूर्ण मतदान, पोलिसांचा कडक बंदोबस्त, एकवीस तारखेला मतमोजणीकडे सर्वांचे लक्ष. श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत आज सकाळपासून उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. मतदान सुरू होताच शहरातील अनेक केंद्रांवर मतदारांनी लांबच लांब रांगा लावत उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांनी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाही प्रक्रियेला चालना दिली. दरम्यान काही केंद्रांवर किरकोळ गोंधळाच्या घटना घडल्याने पोलिसांनी तातडीने कडक बंदोबस्त उभा केलाय. मतदान केंद्रांना अक्षरशः छावणीचे स्वरूप प्राप्त झाले असून सुरक्षेसाठी स्थानिक पोलीस, राज्य राखीव पोलीस दल आणि होमगार्ड तैनात आहेत. अनेक केंद्रांवर सीसीटीव्हीद्वारे सतत लक्ष ठेवले जात आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि डीवायएसपी जयदत्त भवर यांनी स्वतः प्रमुख मतदान केंद्रांची पाहणी करत परिस्थितीचा आढावा घेतला. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि निर्धास्तपणे मतदान करावे, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. आता मात्र शहराची नजर एका महत्त्वाच्या तारखेकडे लागली आहे. एकवीस तारखेला होणाऱ्या मतमोजणीकडे श्रीरामपूरची उत्सुकता शिगेला पोहोचली असून अंतिम निकालावर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.